नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपला मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची महत्त्वाची बातमी आहे. एका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये लावला आहे गंगाफळ. मित्रो, शेतकरी हा विज्ञानाची कास धरलेला आहे आणि विविध प्रकारचे नवीन नवीन पिकं आपल्याला पाहायला मिळतात. याच्यात आपण पाहू शकतो की या ठिकाणी शेतकऱ्याने गंगाफळचे उत्पादन घेतलेलं आहे आणि आता याची लावणी झालेली आपल्याला दिसून येतं. कमीत कमी वीस ते पंधरा दिवसाचं हे पीक असावं. मित्रो, आपण पाहू शकता या ठिकाणी या गंगाफळने वेल टाकलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची लावणी करण्यात आलेली आहे. परंतु आपल्याला मध्ये मध्ये काही ठिकाणी या गंगाफळाचा वेलवरती मर आलेली दिसते, म्हणजे काही झाड जे आहेत ते मेलेली दगावलेली दिसतात. आणि या ठिकाणी आपण त्या गंगाफळाची पानं पाहू शकतो अतिशय जवळून. मित्रो, या ठिकाणी थोड्याफार का असेना मच्छर आणि डास आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. मित्रो, यामुळे या फळावरती विपरीत परिणाम होतो. आता दोन वेलट्या वेलांमधील अंतर आपल्याला आपण चांगल्या पद्धतीने पाहू शकतो की दोन वेलांमध्ये किती अंतर आहे. मित्रो, आणि मध्ये बघा वेल टाकण्यासाठी जागा सोडलेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हे जे फळ आहे हे मोठं झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धती पद्धतीचं आपल्याला दिस दिसून येतं. आता या ठिकाणी आपण ही माती पाहू शकतो किती भुसभुशीत पद्धतीने साकारलेली आहे. मित्रो, अतिशय आपण वेलाच्या थडग्यापर्यंत जाऊया की अखेर या वेलाच्या थडग्यात कशी परिस्थिती असते ते पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकतो की एका झाडाचं अतिशय जवळून घेतलेलं हे चित्रण आहे. मित्रो, हे पाणीही तुम्ही पाहू शकता, काही पानं ही कुडतल्याची दिसून येतात. मित्रो, जास्तीत जास्त गंगाफळ हा एम पी म्हणजे मध्य प्रदेश यामध्ये दिसून येतो. आता बघा या ठिकाणी तुम्हाला कीड दिसून येत आहे आणि हे झाडाची पानं बी अशी करतल्या करतल्यासारखी दिसून येतात. मध्य प्रदेशमध्ये याचं जास्तीत जास्त उत्पादन घेतलं जातं. त्याच पद्धतीने या ठिकाणी जास्ती विक्रीसुद्धा मध्य प्रदेशमध्ये या फळाची जास्त असते. आणि मित्रो, अतिशय दगडाचा वजनाचं असतं, म्हणजेच जर शेतकऱ्याला त्याचा चांगला भाव भेटला तर शेतकऱ्याची चांदी होते एवढं निश्चित आहे. मात्र जर या पिकाची ढेसळ झाली म्हणजे जास्तीत जास्त याची आवक झाली तर आपल्याला शेतकऱ्याचं नुकसान होताना देखील दिसून येतं. मित्रो, अतिशय शास्त्रीय पद्धतीने जर शेती केली तर आपल्याला दोन पैसे राहतात, त्याच्यात दोन राय नाहीत. मात्र अतिशय जास्त मेहनत करावी लागते. आपण हे क्षेत्र पाहू शकता, अतिशय मोठं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये या शेतकऱ्याने उत्पादन घेल्याचं घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मित्र पहा, तुम्ही जवळून पाहू शकता, हे चित्रण आपण एकदम अतिशय जवळून केलेलं आहे. या प्रकारे शेतकऱ्याचं भलं हो एवढीच इच्छा प्रकट करतो. मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आपलं मायराणी अहिराणी चॅनलचं बातमीपत्र या ठिकाणी संपवतो.